नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कोकणी पहाटमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. कसे आहात, बरे आहात ना? तर मंडळी, आज आहे आपल्याकडे धुलीवंदन. काल आपल्या पा होळीवरती पालखी नाचवली, त्याच्यानंतर मग मंदिराजवळ मुख्य होम होता तो लावला, ते तुम्ही व्लॉगमध्ये पाहिलंच असेल. तर आज आपल्या गावातील जी घरं राहिली आहेत खालच्या ओलीची, संकेतच्या घरापासून जी खालची घरं राहिली ती घरं घेणार आहेत आणि नंतर मग आपल्या गावातील वाडी आहे चर्मकरवाडी, या ठिकाणी जाणार आहे आणि तिकडे प्रत्येक ठिकाणी घरी बसणार आहे, पालखी नाचवणार आहे. त्याच्यानंतर मग पालखी आपली गावातील राहिलेली घरं, काही दोन तीन घरं असतील ती घेतील, नंतर मग शरणावर जाईल आणि शरण काढून मग आपल्या मंदिराजवळ जाईल, मंदिराजवळ मग नाचवतील, त्याच्यानंतर मग आपल्या सानेवरती पालखी बसवली जाईल. हा आजचं नियोजन असेल. तर मंडळी, कसं काय वाटतंय, कसं वाटलं आपलं कोकणातील ब्लॉग हा शिमगोत्सव, तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर आपल्या Insta I डीला जर कोणी फॉलो केलं नसेल तर Sam Safarnama Vlog या यूट्यूब चॅनलला तुम्ही फॉलो करा आणि आपलं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू द्या. आणि मंडळी, दुसरी एक मला गोष्ट सांगावीशी वाटते की आज दु कोकणातील शेवटचा दिवस आहे, खूप आनंदाचा, उत्साहाचा आणि जल्लोषाचा वातावरण आहे. जर कोणी पुढच्या वर्षी येणार असाल आपल्या कोकणामध्ये तर नक्की भेट द्या. त्याचबरोबर मंडळी, आपण आज व्लॉगमध्ये विशेष काही पाहणार आहोत, तर मंडळी लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा.
तर मंडळी, आपल्या गावात जी देवाची काठी आहे ती फक्त आपल्याला काठी म्हणून माहिती आहे, पण त्या काठीमागचा नेमका इतिहास काय आहे, त्या काठीला विविध प्रकारचे कपडे घातले जातात आणि त्याचा काय उपयोग केला जातो, कशा पद्धतीने केलं जातं, हे आपण आपल्या गावातील ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना विचारूया. अं, बाबा, आपल्या काठीचं थोडक्यात माहिती सांगा, कशा पद्धतीने आहे, काय आहे ते.
कारण ते पेटकरी नाही आहे त्या काठीवर.
अच्छा,
तिला जेव्हा आपण सजवतो ना मंदिरामध्ये, तेव्हा ते सगळा कंप्लीट करायचा ना, मग मंदिराजवळ यायचा पेटकरणीच्या, आणि तिथं आमचे पाच भाऊ उभे राहतील आणि ते पाच भाऊ त्या पेटकरणीला सांगतील की बाय तू उठ, आणि ते नारळाला जे काय आपण हे केलेलं असतं ना, तो नारळ आतमध्ये अबीर गुलाल लावलेला तो आतमध्ये पालखीत बसवायचा. आणि ती पालखीत बसवल्यानंतर ते आतमध्ये येऊन बसणार. मग तिथे एक नारळ दुसरा असतो, तो फोडायचा, तू उठ ना त्याच्यात जा.
बरोबर
आमचे हे साडेबारा गाव फिरायला जाणारे आहेस ना, तर आमचे खेली बांधव काय निघतील, ते इकडे तिकडे काय भांडण गडबड करतील, ते तू उभी राहायची आणि त्यांना सुखाची सांभाळून घेऊन यायचा.
बरोबर
शरणावर हालडोल करायचे नाही. शरणावर त्या खेल्यांचा शरण काढून झाला की आपला तो आपल्या तुझ्या था स्थानावर येऊन बसायचा.
बरोबर. आणि ह्या आपल्या, मी असं ऐकलंय की आपल्या dapoli तालुक्यामध्ये फक्त दोनच काठी आहेत, आपली इळणे गावाची काठी आणि शेवरीची काठी, हे खरं आहे का?
हां, बरोबर आहे.
बरोबर
कारण शौर्याच्या काठीवर वागदा आहे आणि आपल्या काठीवर पेटकरी नाही. ती जर केळशीत भेटली दोन्ही काठ्या त्या म्हणजे सोनाराकडं मान द्यायला जाते, भजीला मान दिलं की सोनाराकडं. पण आधी ते लोक येतील, त्यांचा जर देव आला असला तर ते विचारतात व इळण्याचा काठी आले काय, तर नाही, मग ते इकडे येतील पुढं. आणि आपली पाटेकडनं आले ना की आपण जाऊन विचारायचा शौर्याची काठी आली आहे काय, मग ते नाही आले, मग ते आपला तो ह्यांचा मोडकऱ्यांची बिडकऱ्यांची घरं आहेत ना, ती सगळी घ्यायची आणि आपण नंतर नगारा बिगारा खाटी तिकडं आप बडबेंच्या तिकडे न्यायची.
बरोबर. नाही ते गेली गेली बरोबर
बडबेंच्या इथे नेली ना की नंतर पालखीशी पालखी भेटली तरी काय वांदा नाही, फक्त काठीशी काठी नाही भेटली पाहिजे.
बरोबर बरोबर.
पूर्वी काठीशी काठी भेटायची ना, ऑटोमॅटिक मारामारी, टकल्या फुटायच्या एकामेकाच्या.
अच्छा.
एवढा तो त्यांचा तो काय क्रॉस आहे ना त्या देवस्थानाचा, तो एवढा भारी आहे क्र क्रॉस.
आणि आपल्या ग- गावातील जी पालखी आहे त्या पालखीबरोबर आपली देवाची काठी असते आणि नगारा असतो. आणि जर नगारा नसेल किंवा काठी नसेल तर मग असं म्हटलं तर की शरण काढलं नाही, हे खरं आहे का?
नाही नाही, शरण निघणारच नाही.
अच्छा, म्हणजे काठी, नगारा आणि अ, पालखी असे तिन्ही सोबत पाहिजे.
हां, शरण असेल तिथंच.
बरोबर बरोबर.
आता अंजारल्या शिंप्यानं शरण घातलं नव्हता, तो बांधाच घातला नव्हता पूर्वीच्या काळामध्ये. तेव्हा तो असा खूर लागला आणि तो शरण बाहेर पडला आणि त्याच्या घराची किती हानी झाली ते शिंप शिंप्याला माहिती आहे.
अच्छा, बरोबर
तिथून तो शिंप्या आता आपल्या देवाला मानतो.
बरोबर. अच्छा, अजून काही?
नाही तेवढ्यात.
तर मंडळी पाहिलं आपण जी काठी म्हणतो तिचं केवढं मोठं सत्व आहे आणि केवढी देवीची प्रथा आहे. तर मंडळी thank you so much, आपल्याला आ, बाबांनी माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही आम्हाला येणाऱ्या पिढीला या काठीबद्दल माहिती दिली त्याबद्दल thank you so much. या आपल्या यूट्यूबद्वारे आपल्या गावातील किंवा बाहेरच्या लोक आहेत त्यांना या काठीचं आपण महत्त्व पटवून देऊ. Thank you. तर मित्रांनो, आपलं संपूर्ण गाव घेऊन झालेलं आहे आणि आपली आता पालखी शरणावर जाणार आहे. म्हणजे आपल्या गावातील महिला आहे त्यांनी नारळ आणि फूल आणि काही अ, तांदळाचे दाणे किंवा अ, जे काही शरण असतं ते लपवलं जातं महारशेतामध्ये. ते अ, शरण म्हणजे की नारळ फूल हार आहेत हे लपवलं जातं आणि ते पालखीने शोधून काढायचं असतं. समोरचे दोन चोंड इकडे बघ.
बाबरी चवाडकर आजोबा मसोबा गडजोबा पेटकरी बाय माझे या औशी महिन्यात तुला खुना घातलेली आहे. खुनाच्या खुना वळकून काढावी, तुझ्या नावाची शंका वाजावी, अर्ज करतोय अर्जाच मान शब्दाच कान सर्व कोणी महारारा महादेव.
चप्पल दिशा, चप्पल काढ, शूट कर, चप्पल काढ, शूट कर, शूट करशील ना, फिरशील ना, चप्पल काढ, चप्पल काढ. झेंडे, ए, झेंडे आले.
झेंडा घे, ए झेंडा घे तो बारक्या.
ए झेंडा ए याला दे, याला बारकेला दे, याला
चप्पल काढ.
अरे चप्पल काढ तू तुम्हारी
अरे बस ए बस.
काय करू का, काय करू का? दमात घ्या, दमात
राहुल
आता येऊन ना खाली बसली पाहिजे अजून.
हे वरतूनच वरतून येतात, खाली बसून आरामात करायचं.
अवतार पण किती
थांब थांब थांब.
ते दोन तीन बांधतात होते. अगं झाड उडाला मगाशी तिथे आता.
असेल पुढे, असेल पुढे.
हे पाय पाय दिला.
आपण आता मंदिराच्या परिसरामध्ये एका अशा ठिकाणी आलेलो आहोत, जे ठिकाण आहे तुम्हीही पाहून आश्चर्यचकित व्हाल. ते ठिकाण म्हणजे मंदिराच्या जी आपली सान्ना भरते त्याच्या पाठीमागे आलेलो आहोत. आणि पाठीमागे तुम्ही हा झाड पाहताय, हा झाड एक निसर्गाची किमया आपण म्हणू शकतो किंवा देवाची कला म्हणू शकतो. कारण की गोष्ट ही अशी आहे या झाडाची की ज्यावेळेस आपल्या गावामध्ये चक्रीवादळ आलं होतं, त्या चक्रीवादळामध्ये संपूर्ण झाड आहे हे कोसळलं होतं आणि हाही हे पाठीमागं झाड आहे तेही पडलं होतं. गावातील बरेचसे लोक त्यावेळेला साफसफाई करण्यासाठी आले होते. त्यावेळेस हे झाड तोडत होते, म्हणजे जवळजवळ दोन ते तीन कटर मशीनने हा झाड तोडण्याचा प्रयत्न करत होते, पण ती कटर मशीन बंद पडली आणि काही प्रॉब्लेम्स आले झाड तोडताना. मग हे झाड असंच आडवं पडलेलं होतं.
पण त्या दिवशीचा पूर्ण दिवस गेला, सगळ्यांनी गावातील लोकांनी काम केलं आणि ते झाड पडूनच होतं. आणि ज्यावेळेस सकाळी पहाटे आले त्यावेळेस असं कळलं की हे झाड पुन्हा एकदा उभं राहिलं आहे आणि त्या झाडाला कोंब फुटले आहेत. तर हे एक आपल्यासाठी एक दैवी शक्ती किंवा निसर्गाची किमया आपण म्हणू शकतो. ते तुम्हाला झाड दाखवतं कशा पद्धतीने आहे ते. आता हे झाड एक आपल्या गावातील एक दैव दैवी शक्ती किंवा प्रार्थनास्थळ म्हणून इथे लोक दर्शन घेण्यासाठी येतात आणि बरीचशी लोकं आता ते दर्शन घेण्यासाठी येत असतात. आणि आता जे लोकं आले आहेत खेळी ते सगळे त्यांचं दर्शन घेतलेलं आहे त्यांनी. तर हे झाड नेमकं कसं आहे, याची रचना कशी आहे, ते आता कशा पद्धतीने उभं आहे ते मी तुम्हाला दाखवतो. चला मंडळी, हेच ते झाड आहे जे गावातील लोकं तोडण्याचा प्रयत्न करत होते, पण ते झाड काही तुटत नव्हतं. जवळजवळ दोन ते तीन मशीन होत्या, कटर मशीन, त्या खराब झाल्या. त्याच्यानंतर मग लोकं कंटाळून ते झाड अर्धवट सोडून निघून गेले. हे झाड त्यावेळेस पडलेलं होतं, पण ज्यावेळेस पहाटे आले लोकं पाहायला त्यावेळेला झाड हे पुन्हा एकदा उभं राहिलं आणि त्या झाडावरती फांद्या वगैरे आल्या होत्या. हे एक पाहू शकता, हेच ते झाड आहे.
बरी चवडकर आजोबा मसोबा कडजोबा पेटकरी बाय माझे हे सर्व घेण्या तुला खुणा घातलेली आहे.
होय,
खुणाच्या खुणा वळकून काढावी, तुझ्या नावाची टंका वाचावी असा अर्ज करतोय. अर्जाच मान शब्दाच कान सर्व खोटी मारा राम.
खेचाखेच करू नका आता रे, हे खेचाखेच करू नका आयचं.
बरोबर केलं मग.
हा बाई इथं.
काय अगरबत्ती लावा.
अगरबत्ती लावा. काय पैसे ठेवून द्या आधी. पैसे किती पाहिजे?
हे फक्त I hope मंडळी तुम्हाला हा कोकणातील शिमगोत्सवाचा व्लॉग आवडला असेल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि मंडळी आपला इंस्टाग्राम I D आहे, त्याचबरोबर फेसबुक I D आहे Sam Safarnama Vlog, या दोन्ही I D तुम्ही फॉलो करा, तिकडे मी बरेच अपडेट टाकत असतो. आणि मंडळी या सिरीजमध्ये जर कोणी शिमगोत्सव आपल्या माझ्या येळणे गावातील जर कोणी पाहिलं नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवरती जाऊन सगळ्या जवळजवळ चार पाच सिरीज आहे तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आपलं पालखी गावातून बाहेर काढली, त्याच्यानंतर कुठे शरण होतं किंवा कुठे पालखी नाचवली, कशा पद्धतीने हा शिमगोत्सव साजरा केला हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे. त्याचबरोबर तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओ आहेत त्या पहा, खूप इंटरेस्टिंग आहेत. खूप पा- कोकण हे सुंदर असं निसर्गात वसलेलं आहे, त्याच्यामुळे कोकणाला वरदान दिलं आहे देवाने. कधीही कोणत्याही गोष्टीमध्ये रडत नाही, नेहमी खंबीरपणे, नेहमी जे प्रॉब्लेम्स येतील त्याला फेस करतो, कोणतेही दडपण किंवा कोणतीही जीवाची काळजी न करता प्रत्येक प्रसंगाला सामोरं जातं. अशी कोकणातील माणसं आहेत, जीवाला जीव देणारे आहेत. म्हणतात ना कोकणातील माणसं, अ, नारळाच्या पाण्यासारखी असतात किंवा शहाळ्यासारखी असतात, बाहेरून कडक असतात पण आतमध्ये एकदम पाण्यासारखे असतात, मऊ असतात. तसंच कोकणातील माणूस आहे, त्यामुळे कोकणी माणूस हा खूप प्रेमळ आहे, आनंद देणारा आहे, एक दुःख एक दुसऱ्यांच्या दुःखामध्ये सुख दुःख वाटणारा आहे. सो I hope मंडळी तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. मंडळी या आपल्या चॅनलमध्ये Sam Safarnama Vlog या चॅनलमध्ये मी बरंच काय कोकणातून टाकण्याचा प्रयत्न करेन, जसं जसं मला पॉसिबल होईल तसं तसं. तुम्ही खूप भरभरून प्रेम देताय, अजून प्रेम तुमचं मिळू दे, आपले जास्तीत जास्त ब्लॉग लोकांपर्यंत पोहोचू दे, जेणेकरून आपली कोकणी संस्कृती, आपली कोकणी कला हे लोकांपर्यंत पोहोचेल आणि आपलं कोकण हे अजून समृद्ध होईल. ऑलरेडी आहे, अजून समृद्ध होईल. सो मंडळी आता बाय बाय, टेक केअर. आपण पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन नवीन सिरीज पाहण्यासाठी. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.